भोसले आणि आपण विश्रांतवाडीच्या तुटलेल्या पुलावरती आहे. आपण जी मागणी केली होती, सह्यांची मोहीम घेतली होती की विश्रांतवाडीमध्ये उड्डाण पूल नको, मेट्रो हवी, तर त्या पुलाला पालिकेने स्थगिती दिलेली आहे. पालिकेचे मानावे तेवढे आभार कमीच. आणि आपण वेळोवेळी तिथे पत्र व्यवहार केला होता पालिकेला की हे उड्डाण पूल इथं नको, इथं आपलं तीर्थक्षेत्र आळंदी आहे, आळंदीला जाण्यासाठी मेट्रो हवी, उड्डाण पूल नको. आणि उड्डाण पुलाला स्थगिती दिलेली आहे आणि मेट्रोची मागणी मान्य झालेली आहे. आणि ही सह्यांची मोहीम तुम्ही बघू शकता की आपण सह्यांची मोहीम घेतली होती. तर हे जे असे पत्र बनवले होते आपण आणि ते पत्र ह्याच्यामध्ये पाठवले होते. भाजीवाल्यांकडून सह्या घेतल्या होत्या, जे व्यावसायिक आहे विश्रांतवाडीमधले. तर ही सगळ्यात पहिली सही आहे कैलास गोंधळे, सामाजिक कार्यकर्ते कैलास गोंधळेंची सही आहे. यांनी निर्भीडपणे सह्या केल्या होत्या. लोकांना वाटलं की आपण विरोध करतोय, पण आपली मागणी बरोबर होती हे पालिकेने आता सिद्ध केलेलं, पालिकेने मान्यता दिलेली आहे. त्याच्यानंतर आपण विश्रांतवाडी भाजी मार्केटमध्ये बऱ्याच लोकांसोबत सह्या घेतल्या होत्या. हे भाजी मंडईमधले भाजी व्यावसायिक आहेत. तसेच हे स्वप्नील गडदे म्हणून एक भाजी मंडईचे कार्यकर्ते आहेत, त्यांची सही आहे. तसंच आपण हे आपली जी बातमी आहे ही मनपा नायक वृत्तपत्रामध्ये सुद्धा आली होती की उड्डाण पूल नको, मेट्रो हवी आणि मेट्रो आपल्याला आता मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर हे आपण पत्र पालिकेत सबमिट केलं होतं, हे पालिकेत पत्र व्यवहार केला होता. पण मेन मुद्दा असा की पालिकेचे आभार तर मानले पाहिजे, पण हा पूल जो कट केलेला आहे, तुम्ही बघू शकता, इथून खालून हा पूल कट केलेला आहे आणि ह्या पुलाचा विश्रांतवाडीच्या चौकातून हा पूल तोडण्यात आलेला आहे. अर्धा पूल इथं ठेवलेला आहे, अर्धा पूल तिकडे ठेवलेला आहे. मग हे जे नुकसान झालेलं आहे आपलं, म्हणजे आपलं म्हणजे जनतेचं सामाजिक जे टॅक्स भरतात तुमच्या ह्याच्यामधून, तर ह्या पुलाला कट करण्यामध्ये पालिकेने घाई केली का? कुणाचा सल्ला घेतला का? तुमच्याकडे लेटर आहेत का ह्या गोष्टीचे? का फक्त अनाउन्समेंट केली आणि तिकडे नारळ फोडला की बाबा आपल्याला उड्डाण पुलाची तयारी केलेली आहे, आपण नारळ फोडलाय, ओपनिंग झालेले आणि पूल चालू करू. पण त्यांनी शहानिशा न करता हा पूल जो तोडलेला आहे याचं उत्तर कोण देणार आहे? नागरिकांचे पैसे वेस्ट केलेले आहेत. हे जो पूल आहे तुम्ही बघू शकता, हे रस्त्यावरती ठेवलेला आहे. हे जे नागरिकांचे पैसे वेस्ट केलेले, ह्याचं उत्तर आम्हाला कोण देणार? धन्यवाद.